नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. नमस्कार मित्रांनो, आज आपण गुरुचरित्र पारायणाची पूजा मांडणी अगदी साधी आणि सोप्या पद्धतीने कशी करता येईल हे आज पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम चौरंगावरती पिवळे वस्त्र अंथरून घ्यायचे आहे. त्यावरती आपल्याला दीप प्रज्वलन करून घ्यायचं आहे. त्यानंतर विड्याच्या पानावरती थोड्याशा अक्षदा वाहून त्यावरती तुमच्याकडे दत्त महाराजांचा फोटो किंवा स्वामींचा फोटो असन तो स्थापन करून घ्यायचा आहे. शक्यतो फोटोखाली आणि मूर्तीखाली विड्याचं पान आणि त्यावरती तांदूळ ठेवावे, कारण अशी म्हण आहे की गुरुचरित्र पारायण करत असताना दत्त महाराज स्वतः फेरफटका मारत असतात, त्यामुळे फोटोखाली किंवा मूर्तीखाली त्यांना आसन नक्की द्यावे. त्यानंतर आपल्याला कलश स्थापन करून घ्यायचा आहे. कलशावरती खालच्या साईडने 2 हळदी कुंकवाच्या रेषा ओढायच्या आहेत, मध्यभागी स्वास्तिक काढायचे आहे. त्यानंतर त्यामध्ये पाणी भरून 1 रुपयाचं नाणं, 1 सुपारी पाण्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. त्यामध्ये अजून एक फूल, त्याच्यावरती थोड्याशा अक्षदा आपल्याला पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. त्यानंतर कलश ठेवण्यासाठी आपल्याला आसन बनवून घ्यायचं आहे. आसन ठेवल्यावरती कलश आपल्याला त्यावरती ठेवायचा आहे. कलशाच्या भोवती आता विड्याची 5 पाने लावायची आहेत आणि त्यावरती नारळ ठेवायचा आहे. नारळमध्ये शक्यतो पाणी असलेलाच नारळ ठेवा, बिना पाण्याचा नारळ त्यामध्ये ठेवू नका. त्यावरती तुम्ही कलश स्थापन करून घ्या. त्यानंतर त्यावरती फुले व्हायचे आहेत. त्यानंतर आता आपल्याला गणपती बाप्पांचा अभिषेक करायचा आहे. अभिषेक करण्यासाठी पंचामृताने हा गणपती बाप्पांचा अभिषेक आपल्याला करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर त्यांना विड्याच्या पानावरती थोडेसे तांदूळ वाहून त्याला गंध अक्षदा वाहून हळद कुंकू वाहून त्यावरती बाप्पांची स्थापना करायची आहे. कोणत्याही कामाची सुरुवात आपण गणपती बाप्पांचा आशीर्वाद घेऊनच करत असतो, त्यामुळे गणपती बाप्पांचा मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारीही घेऊ शकता.
आणि सुपारीही त्या पानावरती तुम्ही स्थापन करू शकता. त्यानंतर आपल्याला स्वामी महाराजांची ही अभिषेक करायचा आहे. स्वामी महाराजांचा अभिषेक करत असताना तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप देखील करू शकता. त्यानंतर स्वामींना पंचामृताने अभिषेक घालायचा आहे. अभिषेक झाल्यानंतरही स्वामींना विड्याच्या पानावरती स्थापन करायचं आहे. विड्याच्या पानावरती स्थापन केल्यानंतर आपल्याला त्यांना चंदनाचा टिळा लावून घ्यायचा आहे. सर्व देवांना चंदनाचा टिळा लावायचा आहे. त्यानंतर त्यांना फुलं वाहून नमस्कार करायचा आहे. सर्वांचा आशीर्वाद घेऊनच गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करायची असते. त्यामुळे आता आपण संकल्प करून घेऊया. संकल्प करण्यासाठी आपल्याला हातामध्ये थोडेसे तांदूळ घ्यायचे आहेत. त्यावरती एक फूल ठेवायचं आहे. एक पळी पाणी घ्यायचं आहे. तुम्ही कोणत्या दिवसापासून कोणत्या दिवसांपर्यंत हे गुरुचरित्र पारायण करणार आहात, त्यानंतर तुम्ही कशासाठी तुमचं कोणती इच्छा पूर्ण व्हावी यासाठी तुम्ही हे पारायण करत आहात हे सांगून हे फुलं अक्षदा ताटामध्ये सोडून द्यायचे आहे. त्यानंतर स्वामींना नैवेद्य म्हणून एक फळ तिथे ठेवायचं आहे. त्यानंतर देवांना फुले वाहून घ्यायचे आहेत, नमस्कार करून घ्यायचा आहे. त्यानंतर सर्वांना फुले वाहून झाल्यानंतर आपल्याला गुरुचरित्र पारायणाच्या ग्रंथाचीही पूजा करायची असते. त्यासाठी आता आपण गुरुचरित्र पारायणाच्या ग्रंथांची पूजा करून घेऊयात. आता आपल्याला ग्रंथाची पूजा करून घ्यायची आहे. ग्रंथाच्या पूजेसाठी ग्रंथावरती पोथीवरती तुम्ही हळद कुंकू वाहून, अक्षदा वाहून फुलं अर्पण करायची आहे आणि नमस्कार करायचा आहे. गुरुचरित्र हा ग्रंथ खूप पवित्र आहे, त्यामुळे त्याला काही नियमही पाळावे लागतात. तर कोणते नियम पाळायचे? सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे तुम्ही मांसाहार करू नका, मांसाहार करणे टाळा. त्यानंतर 7 दिवस जेवढे दिवस तुम्ही पारायण करत आहात तेवढे दिवस ब्रह्मचर्याचे पालन तंतोतंत करा. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे दुसऱ्याच्या घरचं अन्न खाऊ नका, त्यामुळे गुरुचरित्र पारायणाचं फळ आपल्याला भेटत नाही. हे असे काही नियम आहेत, हे मुख्य नियम तुम्ही पाळलेच पाहिजे. त्यानंतर तुम्ही पहिल्या दिवशी कडधान्य खात असाल तर 8 दिवस तेच जेवण जेवायचं आहे. जेवणामध्ये लसूण कांदा याचा समावेश नसावा. घरातील इतर व्यक्तींनी खाल्ला तरीही चालेल, पण तुम्ही जे पारायण करत आहात त्यांनी कांदा लसूण खाऊ नका. हे सगळे नियम नक्कीच पाळा. गुरुचरित्राचे पुण्य तुम्हाला मिळेल, गुरुचरित्राचं पारायण केलेलं फळ तुम्हाला मिळेल. चला तर मग भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका माहितीसह. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे आभार.